हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं Shital nachare YouTube channel वरती. तर आज आम्ही चाललो फिरायला. तर बघा कोण कोण आहे आम्ही.
कोण कोण आहे आमच्याकडे कॅमेरा गेला तर हे कर. कोण कोण दिसत?
हे आमचे बाबा आहेत,
खलास, हे आमचे बाबा आहेत.
हे आमचे बाबा आहेत, बाजूवाले बाबा, ते रोहित बाबा आहेत आणि वरचे बाबा आणि ते तुमचं नाव काय हो?
खालचे बाबा. वैभव, वैभव.
हे जाधव बाबा, स्वामी. आणि हे आमचे कदम बाबा आणि या जाधव. आणि तुमचं नाव काय? जाधव आई. जाधव आई. हे आमचे अहो बघा कसे घरी झोप नाही झाले म्हणून इथे झोपताय. तर आज आम्ही चाललोय नेरूलला, नेरळला.
नेरळला.
सॉरी जरा चुकलं, आम्हाला माहिती नाही. या आमच्या कदम आई जर नेहमी झाडू मारत असतात बाहेर, त्यांना व्हिडिओ मध्ये घेतलंय आधी.
एक सिलाईवाली बाई आहे.
कोण या सिलाईवाले आहेत, पण काल रात्री गेलेले यांच्याकडे जीन्स अल्टर करायला, ह्यांनी जीन्स अल्टर करून दिली नाही मला, तर जाऊ दे. आणि हा बाबू आज चक्कर काकांच्या बाजूला कसा बसलाय काय माहिती.
हाय का? हाय. स्माइल दे.
हाय कर बाबा, आपण कुठे चाललो?
वॉटरफॉल नेरळ.
हे अंत हा हा पोरांना शिकवलंय आम्ही आधीच, ट्रेनिंग दिलेली आहे, ट्रेनिंग दिलेली आहे आमच्या कदम आईंनी.
ते आम्ही आल्यावर
ओ रोहित, ओ बाबा, ओ रोहित बाबा, हाय करा,
मागे जातो ना.
हाय करा, हाय रोहित बाबा.
हाय करा, हाय करा.
आणि आमच्या हो ना झोप आलेली आहे, प्रचंड झोप आलेली आहे. नाश्ता रोज रोज नाश्ता करून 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 आमचं पोट बाहेर आलेलं आहे. रोज रोज अनिकेतला कशी नवीन नवीन डिश करून देत तशी यांना मी रोज रोज डिश करून देते. आणि या आहे जाधव आई, त्यांना नेहमी उशिरा होता, आज पण उशिरा झाला त्यांना, त्यांच्यामुळे आमची ट्रेन सुटली ह्याच्यामुळे.
हे बाय तुम्हारी ना.
हे पहिला आवाज तर बघू. बोला. आता आम्ही कल्याणला पोहोचले. रोहित बाबा बोलतायत काहीतरी, बोला दोन शब्द बोला.
दोन शब्द बोला. थोडा टाइम लागेल.
दोन शब्द बोला हो
हो बोला जाधव बाबा, बोला.
जाधव बाबा, आपले दोन शब्द व्यक्त करावे. हो, ब्लॉक नाही करणार तुम्हाला, बोला. मग कदम बाबा तुम्ही पोहोच येऊन बसले, बोला तुम्ही पण या, या कर्जतला या.
हर्षल ताई काय पण हा अजून
आम्ही काय सोबत आम्हाला मजा वाटते. आपण काय बोलायचं तिला?
आमच्या इथे आज मॅगी बनणार आहे केसांच्या आमच्या आईच्या.
माझ्या केसांची ये ना.
आले का ट्रेन?
मग
कचरेवाला बॉटल म्हणून लागेल
हे बघा गहू आणला पाच किलो दळायला. लाईट गेले म्हणून मिठामध्ये नाही आला.
घेऊन जाईल.
ट्रेन आली की बंद करेन ना.
माझ्या पोर कुठं आहे?
थांबा हो, मी आहे मागे आ मागे.
ए मागे हो तू पण.
नाही आले ना बाबा अजून ट्रेन, टाइम आहे ना.
अगं आली तर
तुमच्या लोकांसोबत मी पण येते जरा. असं करा जरा,
ठीक आहे, असं करतो ना.
ते ना करा असं, करा असं. आमची जादू भाऊ नाही आली ट्रेन. चला भेटूया नंतर. चला रोहित भाऊ, आपण कुठे आहे आता?
आता आपण नेरळ स्टेशनला आहोत.
हा
आता आता बघूया पुढचा, मला पण नाही माहिती.
चला गुराळी काय
नेतीन तिकडे जायचं आहे.
आपला मागचा प्रवास कसा होता?
मागचा प्रवास अं, काय
कसा होता मागचा प्रवास?
बदलापूरला उतरलो ना आपण. बदलापूर पर्यंत, अंबरनाथ पर्यंत चांगला होता.
<laughs> त्याच्यानंतर ना जाम बेकार झाला.
तिथून मग जाऊ दे ब्लॉक.
चालू आहे ब्लॉग आपला.
करायचं ना.
यांची झाले इथे भांडणं, इथे भांडणं झालेत,
मी आहे माझं मारो मारो नका करू बाबा,
इथे भांडणं झालेत नाश्त्यावरून आमच्या भाऊंचे.
तो करायला पाहिजे होता सेव.
बायकोले मारते हो, बायको मारते.
हा बायको काय मारते?
माझे बेकार हालत आहेत, माझं मला माहिती.
हा बघा, तसा उभा राहायला
काय हो बायको मारते?
बारीक झालो मार खाऊन खाऊन.
तसा उभा राहायला लागतो फोटो काढायला.
हा?
हा
आणि तुम्ही अजून खाण्याच
हे बघ, हा पॅडवर आलो.
मग हे बघा, बघू शकता तुम्ही यांच्यावर किती
असा उभा राहायला लागतो सेल्फी काढायला आणि एक आला बघ.
मारून मारून बघ हालत बघ माझी, बारीक झालो.
किती अत्याचार होता यांच्यावर बिचाऱ्यांवर.
त्याच्यावर होते बेकार. मी दाखवतो तुम्हाला.
चला भेटूया आपण पुढे नाश्ता करताना.
किती आहेत तिकडे?
नाश्त्याला आम्ही वडापाव मागवलोय. वडापाव खाताय? हो,
ती कुठे गेली?
अरे मी उलट केलं रे काहीतरी.
आता आम्ही वडापाव खाऊन भेटतो. तर बघा आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत ज्याची आपण सकाळपासून वाट बघतोय, तो वॉटरफॉल. फॉल ना क्या आलाय?
वंडरफुल का वॉटरफुल? कुठलं फुल?
वॉटरफॉल, फुल वॉटरफॉल जवळ आपण पोहोचणार आहोत.
नाही, वंडरफुल.
हा वॉटरफॉल हा हो तिथे.
ए वैभव, ए वैभव,
मला घरी जायची का?
हे बघा आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
ए बाई परवडत नाही.
भाऊ आम्ही फायनली पोहोचलो आपल्या गावात.
ए वैभव, हिला घे, हिला घे.
हे बघा इथे काय चाललंय, यांची मस्ती चालू झाली. अरे आमच्या भाऊ भिजून आलेले आहेत पूर्ण. नाही. तर तुम्ही बघू शकता, आपण भेटू पुढे जाऊन. फायनली आम्ही पोहोचलो आहोत, बघू शकता.
हिला पण दाखव काढून.
भाऊ कसं वाटतंय?
मस्त गारगार वाटतंय.
गारगार वाटतंय. बाबा कसं वाटतंय?
मस्त मस्त छान.
हे बघा आमच्या हो बघू शकता आता आमची अंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही चाललो जेवायला.
तिकडं तिकडं गाडी येते मोठी.
पाणी आहे का नाही घरी? मोठी गाडी.
आता आम्ही परत अंघोळी करणार आहोत. त्या मोठ्या डॅमवरून झालो निघून, आता आम्ही चाललो तिथे जेवायला आणि मग जेवून झाल्या परत तिथे आम्ही अंघोळी करू.
<laughs> हा भूषण घेतला बाटला.
काही ते कसे जेवायला बसलेत.
झाल्यावर आता
मी जेवली आणि त्यानंतर मी शूट करत होती कारण मला खूप भूक लागलेली.
हाड आहे की तिथं ताटात? ते हाड दाखवायची काय गाईजला?
हे बघा गाईज, हे बघा हडबिड खाऊन झाले त्यांची. हे लोक नॉनव्हेज खायला लागले. हे ते व्हेजवाले कुठे आहेत? व्हेजवाले जेवण झाले पण आमचे बिचारे भाऊ त्यांना भात पण देत नाही यार. कोण हे? हा तेच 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 ते हा हा ओळखलं ओळखलं, तेच तेच बिचारे हर्षल ताई बिचारे ना जेवण झालंय.
ओळखलं का?
आम्हाला विचारलं पण नाही, त्यांना अंडी पाहिजे. आता काय करणार? आणि मी
नाही राहू दे.
भात खातोय आता आज भात.
आम्हाला यायला रात्रच झाली आणि रात्रीचं जेवण आम्ही इथे केलं. रात्रीचं जेवताय ना, हाय करा. उद्या ब्लॉग पडणार आहे हो. भाऊ हाय करा,
ना आमचं जेवण झालंय, आम्ही काय बोलू शकत नाही आता. जेवल्यावर काय बोलायचं नसतं
हाय करा, हाय तर करा.
ना. आता गुड नाईट.
हो कदम आई आमचं जेवतात, त्यांचं लेट जेवण आलेलं आहे.
ते नारळी भात खात
हे बघा आमचे बाबा, आमचे बाबा. आम्हाला यायला रात्रच झाली आणि रात्री रात्रीचं जेवताय ना, हाय करा. उद्या ब्लॉग पडणार आहे हो. भाऊ हाय करा,
ना आमचं जेवण झालंय, आम्ही काय बोलू शकत नाही आता. जेवल्यावर काय बोलायचं नसतं
हाय करा, हाय तर करा.
ना. आता गुड नाईट.
हो कदम आई आमचं जेवतात, त्यांचं लेट जेवण आलेलं आहे.
ते नारळी भात खात.
हे बघा आमचे बाबा, आमचे बाबा. हे बघा आमच्या इथे इथे वेगळंच काहीतरी होतंय. मला बिल पाहिजे होता.
नाही असा उलटा सुलटा हात करून ते व्हिडिओ बरोबर येतात काय?
हो हो मी व्हिडिओ रोज काढते ना. मग बाई हे मेघाताई बघा, सगळं आज झालं ते मेघाताईमुळे. Thank you so much मेघाताई तुम्हाला माझ्याकडून.
मराठीमध्ये जर बोला जरा, जरा मराठीत बोला जरा.
कोण बोलला तर नाही पण मी बोलली.
Thank you so much.
Thank you काय बोलतात? धन्यवाद ताई, आभारी आहे मंडळ आपला, आभारी आहे, मनापासून आभारी आहे.
आभारी आहे, आभारी आहे. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
बाबा आमचे शिकवतात, हेच आमचे बाबा. ओ बा ओ भाऊ, इथं भांडणं चाललेली आहेत. चाव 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 भांडणं.
त्यांना झोप आलेली आहे.
आमच्या यांना झोप आलेली आहे. ओ ओ भाऊ,
हा भाऊ फोनवरती वाटत जरा.
हे बघा, ताईंचं सगळ्यांचं जेवण झालं, फक्त आमच्या कदम आईंचं नाही झालं, कारण यांचं लेट झालं. हे बघा, आमच्या भाऊंचं जेवण झालेलं आहे म्हणून आमचे भाऊ काय बोलत नाहीत. आमचं पण जेवण झालेलं आहे. आम्ही फक्त चायनीजच खाल्लं, कारण आम्ही लेट जेवलो, तीन का अडीच वाजता जेवलेलो ना म्हणून. चला, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आणि पुढचा ब्लॉग येतच <laughs> पुढचा ब्लॉग येतच राहील.
पुढ- पुढचा ब्लॉग पुढच्या पावसाळी.
तुम्ही असंच प्रेम द्या माझ्या युट्यूब चॅनलला, बस एवढीच माझी अपेक्षा आहे. कसं वाटलं ब्लॉग ते मला नक्की सांगा आणि काय चुकलं असेल तर माफ करा, एवढीच प्रार्थना आहे तुमच्याकडे, कारण मी नवीन आहे म्हणून. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तसं tata, bye bye, good night, see you.